सीताई धाबा आणि चायनीज कॉर्नर व प्रणय बिअर शॉप. आमच्या येथे ओरिजिनल गावठी कोंबडा घरगुती पद्धतीने बनवून मिळेल. तसेच तांबडा पांढरा रस्सा, चिकन, मटन, मुंडी, डाळ वजडी, पाया सूप, चिकन दम बिर्याणी, मटन दम बिर्याणी, तांदळाची भाकरी, घावन तसेच सर्व प्रकारचे शाकाहारी व मांसाहारी जेवणाची उत्तम सोय व होम डिलिव्हरी उपलब्ध. कुंडलज, वावळवाडी रोड. संपर्क Bhavesh Bajrang Kambere, nine two seven double zero five nine four double two slash seven two one eight nine five nine four double two. Karjat एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी क्रिकेटचा उत्साह, तरुणाईचा जोश आणि कर्जतच्या एकतेचे प्रतीक ठरलेली कर्जत नगरपरिषद अंडरआर्म बॉ बॉक्स क्रिकेट प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस पर्व दुसरे या स्पर्धेचा समारोप सोहळा थाटात आणि जल्लोषात पार पडला. या अंतिम दिवशी कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र थोरवे यांनी विशेष उपस्थिती लावून उपस्थित खेळाडूंना आणि प्रेक्षकांना प्रेरणा दिली. या बहुचर्चित स्पर्धेचे आयोजन आमदार महेंद्र थोरवे यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आले होते. या पर्वात तब्बल बत्तीस संघांनी सहभाग नोंदवून स्पर्धेला एक वेगळा दर्जा आणि ओळख प्राप्त करून दिली. स्पर्धेदरम्यान रंगलेली चुरस, संघातील खेळाडूंचा झोकून दिलेला सहभाग आणि प्रेक्षकांचा प्रति प्रचंड प्रतिसाद हेच या भव्य आयोजनाचे यश दाखवून देत होतं. समारोपाप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या भाषणात उपस्थितांचे मनापासून पाठिंबा दिल्याबद्दल अभिमान मानले आभार मानले. क्रिकेट हा सं संघभावनेचा आणि जिद्दीचा खेळ आहे. या स्पर्धेने केवळ खेळ नाही, तर आपली एकता आणि ऊर्जा दाखवली आहे. कर्जत शहराचा पर्यटनदृष्ट्या नवा चेहरा घडवण्यासाठी तुमच्या साथीने मी निश्चयाने पुढे चाललो आहे. कर्जतला नंदनवन केल्याशिवाय मी शांत बसणार नाही, असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी दिला. कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे यांनी कर्जतकरांनी पुन्हा एकदा विश्वासाने आमदार आमदार थोरवे यांच्या दाखवल्याबद्दल विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली आणि या स्पर्धेचे यशस्वी आयोजनासाठी सर्व सहकाऱ्यांचे मनःपूर्वक आभार मानले. स्पर्धेतील विजेते: प्रथम क्रमांक निखिल सेवन स्टार, इंदिरानगर, दहिवली. द्वितीय क्रमांक आई एकविरा ब्लास्टर, गुंडगे गाव. तृतीय क्रमांक Ridha brothers F C C, Panchsheel Nagar. चतुर्थ क्रमांक जुनेरा आनम सेवन स्टार, दहिवली. या विजेत्या संघांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. या स्पर्धेच्या मैदानावर उभी राहिलेली तरुणाईची ऊर्जा व प्रेक्षकांचा जल्लोष हा या स्पर्धेच्या इतिहासातील सुवर्ण क्षण होता. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट.